प्राध्यापक Doctor Mahendra Patil S P D M महाविद्यालयामध्ये राज्यशास्त्र विषयाचा विभाग प्रमुख म्हणून कार्यरत आहे. आज आपण निवडणूक प्रक्रियेमध्ये वापरलं जाणारं ई व्ही एम किंवा जे मतदान यंत्र आहे, या मतदान यंत्राची रचना आणि त्याचे काम करण्याची जी पद्धत आहे त्या काम करण्याच्या पद्धतीबद्दल चर्चा जी आहे ते चर्चा करणार आहोत. भारत हा जगामधला सर्वात मोठा लोकशाही देश आहे आणि या लोकशाही देशामध्ये निवडणुका घेण्यासाठी भारतीय घटनाकारांनी स्वतंत्र असा निवडणूक आयोग जो आहे तो निवडणूक आयोग निर्माण केलेला आहे. आणि निवडणूक आयोगामार्फत भारतामध्ये निवडणुका ज्या आहेत ते निवडणुका घेतल्या जातात. निवडणूक आयोगामार्फत ज्या निवडणुका घेतल्या जातात या निवडणुकांमध्ये काळानुरूप निवडणूक आयोगाने अनेक बदल जे आहेत ते बदल केलेले आहेत. विशेषतः भारतामध्ये विशेषतः मतदान करण्याची जी प्रक्रिया आहे या मतदान करण्याच्या प्रक्रियेमध्ये क्रांतिकारी बदल घडवून आणण्यासाठी आयोगाने मतदान यंत्र जे आहे त्या मतदान यंत्राचा वापर जो आहे तो वापर सुरू केलेला आहे. मतदान यंत्राच्या वापराच्या आधी कागदी चिठ्ठ्या ज्या आहेत त्या कागदी चिठ्ठ्यांचा वापर केला जात असे, पण आता सध्या भारतामधल्या जवळपास सर्वच निवडणुका म्हणजे लोकसभा असेल, विधानसभा असेल, स्थानिक स्वराज्य संस्था असेल, या सर्वच निवडणुकांमध्ये मतदान यंत्राचा वापर जो आहे तो वापर केला जातो. आणि या वापराला एक कायदेशीर कवच उपलब्ध करून देण्यासाठी एकोणावीसशे एकोणनव्वद मध्ये लोकप्रतिनिधी कायदा जो आहे तो एकोणावीसशे एकोणसाठचा जो लोकप्रतिनिधी कायदा आहे त्या कायद्यामध्ये बदल करण्यात आला. कारण या कायद्यामध्ये मतदान घेण्यासाठी मतपत्रिका आणि मतपेट्यांचा वापर जो आहे तो वापर केला जात असे. एकोणावीसशे एकोणनव्वद मध्ये या कायद्यात दुरुस्त्या करून निवडणूक आयोगाने मतपत्रिका आणि मतपेट्याऐवजी मतदान यंत्राचा वापर करण्यासाठी आवश्यक ती सुधारणा जी आहे ती सुधारणा करून मतदान यंत्राचा जो वापर आहे त्या वापराला एक कायदेशीर स्वरूप जे आहे ते कायदेशीर स्वरूप उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि पंधरा मार्च एकोणावीसशे एकोणनव्वद पासून ही जी सुधारणा आहे ही सुधारणा लागू झालेली जी आहे ती लागू झालेली दिसून येते. या सुधारणेचा पहिला प्रारंभ केरळ, जे भारतामध्ये सर्वात जास्त सुशिक्षित राज्य आहे, या राज्यामधला परोळ नावाचा जो विधानसभा मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये पन्नास मतदान केंद्रावर मतदान यंत्राच्या वापराचा पहिला प्रयोग करण्यात आला. म्हणजे भारतामध्ये एकोणावीसशे ब्याण्णव मध्ये केरळ राज्यामध्ये एका विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पन्नास मतदान केंद्रावर प्रायोगिक तत्वावर यंत्राचा वापर करून मतदान घेण्यात आलं आणि हा प्रयोग अत्यंत यशस्वी झाल्यामुळे नोव्हेंबर एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये सोळा विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान यंत्राचा वापर जो आहे तो वापर करण्यात आला. नव्याण्णव मध्ये परत वाढ करण्यात आली. नव्याण्णव मध्ये लोकसभा मतदारसंघामध्ये पहिल्यांदा मतदान यंत्राचा वापर जो आहे तो वापर करण्यात आला. एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये भारतामधले पंचेचाळीस लोकसभा मतदारसंघ आहेत, या मतदारसंघामध्ये मतदान यंत्राचा वापर करून मतदान घेण्यात आलं. तसंच दोन हजार चार मध्ये जी लोकसभेची चौदाव्या लोकसभेची निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये संपूर्ण देशभर मतदान यंत्राचा वापर जो आहे तो वापर करण्यात आला आणि हा वापर अत्यंत यशस्वी जो आहे तो यशस्वी झालेला दिसून येतो. त्यानंतरच्या काळामध्ये भारतातल्या सर्व विधानसभेच्या निवडणुका असतील, शहरी आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका असतील या निवडणुकांमध्ये देखील मतदान यंत्राचा वापर जो आहे तो मतदान यंत्राचा वापर हा केला जो आहे तो केला जाऊ लागला. मतदान यंत्राचा जो वापर केला जातो या वापरासंदर्भात मतदान यंत्राचा वापर केव्हापासून झाला याची चर्चा आपण या ठिकाणी केलेली आहे. माझ्या चॅनलवर जे पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा जो बटन आहे तो दाबण्यास विसरू नये विसरू नये जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन जी आहे ती नोटिफिकेशन प्राप्त होऊ शकेल.
आता मतदान यंत्र जे आहे, या मतदान यंत्राला आता व्हीव्हीपॅट जे आहे ते व्हीव्हीपॅट जोडलेलं आहे. म्हणजे मतदान यंत्र आणि त्यासोबत व्हीव्हीपॅट जे आहे ते व्हीव्हीपॅटचा वापर जो आहे तो व्हीव्हीपॅटचा वापर हा सध्या केला जातो आहे. हे यंत्र कुठं निर्माण केलं जातं? व्हीव्हीपॅट आणि मतदान यंत्र जे आहे याची निर्मिती भारत सरकारचे ज्या दोन कंपन्या आहेत, Electronic Corporation of India Hyderabad या ठिकाणी जी कंपनी आहे त्या कंपनीमध्ये आणि भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड बंगलोर या सार्वजनिक क्षेत्रामधले जे भारत सरकारचे जे उपक्रम आहेत या उपक्रमामध्ये हे मतदान यंत्र किंवा व्हीव्हीपॅट, मतदान पडताळणी योग्य कागदी परिनिरीक्षण ज्याला व्हीव्हीपॅट असं म्हटलं जातं, या दोन्ही यंत्रांची निर्मिती या भारत सरकारकडून चालवल्या जाणाऱ्या सार्वजनिक उपक्रमामध्ये केली जाते. मतदान यंत्राचे सध्या दोन मॉडेल उपलब्ध आहेत. एम दोन पहिल्या प्रकारच्या मॉडेलचं नाव आहे एम दोन मॉडेल आणि दुसऱ्या प्रकारचं जे मॉडेल आहे एम थ्री मॉडेल उपलब्ध जे आहेत ते उपलब्ध आहेत. व्हीव्हीपॅट जे आहेत या व्हीव्हीपॅटचे देखील दोन मॉडेल सध्या उपलब्ध आहेत. एक जे मॉडेल आहे व्हीव्हीपॅट स्थितीदर्शक युनिट जे आहे हे व्हीव्हीपॅट स्थितीदर्शक युनिट जे ईव्हीएम एम दोन मॉडेल सोबत वापरलं जातं आणि दुसरं स्थितीदर्शक युनिट जे आहे ते व्हीएसयूडी रेत व्हीव्हीपॅटच्या एम थ्री मॉडेल सोबत जोडलं जातं. म्हणजे ज्याप्रमाणे मतदान यंत्राचे दोन मॉडेल आहेत त्याचप्रमाणे व्हीव्हीपॅटचे देखील दोन मॉडेल आहेत आणि हे मॉडेल एकमेकांसाठी एकमेकांसोबत जोडले जे आहेत ते एकमेकांसोबत जोडले जे आहेत ते जोडले जात असतात. मतदान यंत्र जे आहे हे मतदान यंत्र सात पॉईंट पाच व्होल्टची बॅटरी जी आहे त्या बॅटरीवर चालतं. ते बॅटरीवर चालत असल्या कारणाने त्यांचा कोणत्याही ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये वापर करता येतो. कारण मतदान यंत्र जर विजेवर चाललं असतं तर काही ठिकाणी वीज उपलब्ध नसते, पण ते बॅटरीवर चालतं आणि हे बॅटरीवर चालत असल्या कारणाने त्याचा वापर कोणत्याही ठिकाणी केला जातं. तसंच या यंत्रामध्ये फारसे दोष नाहीत, हे यंत्र दोषरहित आहे, हाताळणीसाठी सुलभ आहे, सोपं आहे. मतदान यंत्राची जी रचना आहे या रचनेमध्ये दोन भाग आहेत. पहिला भाग जो आहे कंट्रोल युनिट, नियंत्रण युनिट असं म्हणतात, आणि दुसरा भाग आहे मतदान युनिट किंवा बॅलेट युनिट. असे जे दोन भाग आहेत ते मतदान यंत्राचे दोन भाग असतात. हे दोन्ही भाग केबलने एकमेकांशी जोडलेले जातात. म्हणजे केबलचं एक जे टोक आहे ते मतदान यंत्राला कायमस्वरूपी जोडलेलं असतं आणि या दोन्ही यंत्र ठेवण्यासाठी स्वतंत्र पेट्या ज्या आहेत त्या पेट्या या ठिकाणी केलेल्या असतात. म्हणजे कंट्रोल युनिट आणि बॅलेट युनिट याच्यासाठी स्वतंत्र पेट्या ज्या आहेत त्या ठेवलेल्या असतात. तसंच या यंत्रामध्ये जी माहिती नोंदवली जाते, जरी याची बॅटरी खराब झाली किंवा काढून घेतली तरी ती टिकून राहते. म्हणजे जर यंत्राच्या बॅटरीला काही झालं तर माहिती जी आहे ती माहिती पुसली जात नाही, तर ती माहिती जशीच तशी जी आहे ती जशीच तशी राहते. आता मतदान युनिट हे जे यंत्र आहे, बॅलेट युनिट ज्याला म्हणतात, याच्यामध्ये निवडणुकीचा तपशील, निवडणूक लढवणारे जे उमेदवार आहेत या उमेदवाराचा अनुक्रमांक, त्याचं नाव, छायाचित्र आणि त्यांना देण्यात आलेलं निवडणूक चिन्ह, म्हणजे याचे म्हणजे निवडणूक कोणती आहे, विधानसभेची आहे की लोकसभेची आहे, तसंच उमेदवारची नावं दिलेली असतात पक्षानुसार, राष्ट्रीय पक्ष, त्यानंतर राज्य पातळीवर पक्ष अशी नावं छापलेली असतात. त्यानंतर उमेदवाराचं छायाचित्र असतं आणि निवडणूक चिन्ह असतं. इत्यादींचा समावेश असलेली जी मतपत्रिका आहे ती मतपत्रिका त्या ठिकाणी असते. प्रत्येक उमेदवाराच्या नावासमोर मतदान यंत्रामध्ये जे म्हणजे बॅलेट युनिट जे आहे त्याच्यामध्ये एक निळं बटन असतं आणि हे बटन दाबून मतदार म्हणजे ज्या उमेदवाराला मतदान द्यायचं आहे, मतदार काय करतो, आपल्या पसंतीच्या उमेदवारासमोरचं जे निळं बोट आहे ते निळं बोट तो ठिकाणी दाबतो आणि त्या ठिकाणी निळ्या बटनाच्या बाजूला एक दिवा असतो. जेव्हा निळं बटन मतदार जेव्हा मतदान यंत्रावर आपलं मत नोंदवतो तेव्हा हा जो दिवा आहे हा तांबडा प्रकाश जो आहे तो तांबडा प्रकाश त्या ठिकाणी दाखवतो आणि मतदान नोंदवलं गेलं की नाही त्या ठिकाणी त्याचा आवाज जो आहे, एक शिट्टी जी आहे ती शिट्टी येते. त्यानंतर उमेदवाराचा अनुक्रमांक, नाव, स्थानिक स्वराज्य इत्यादी चिन्हे जी आहेत त्या कागदी चिठ्ठी ही जी व्हीव्हीपॅट आहे, मतदान यंत्राला जे व्हीव्हीपॅट जोडलेलं आहे त्याच्यामध्ये उमेदवाराचा अनुक्रमांक, नाव, त्याचं चिन्ह किंवा मतदार जे आहे ते मतदान या ठिकाणी ज्याला केलं त्याची चिठ्ठी जी आहे ती चिठ्ठी निघते. त्या ठिकाणी जो डिस्प्ले आहे त्या डिस्प्लेची जी खिडकी आहे, विंडो असते, त्या विंडोवर सात सेकंद आपण कोणाला मतदान केलं ते दिसतं. कारण अनेक लोकांनी मतदान यंत्रावर शंका घेतली होती की आम्ही कोणाला मतदान केलं हे कसं काय समजेल, ही शंका दूर करण्यासाठी त्या ठिकाणी व्हीव्हीपॅट जे आहे ते व्हीव्हीपॅट मतदान यंत्राला जोडलं जातं आणि मतदान केल्यानंतर बीप असा आवाज येतो आणि व्हीव्हीपॅटवर तशा प्रकारची चिठ्ठी जी आहे ती चिठ्ठी येते. मतदान यंत्राचं वैशिष्ट्य असं आहे की मतदाराने कितीही वेळा मतदान यंत्राचं बटन दाबलं तरी देखील फक्त एकचदा त्या ठिकाणी मतदानाची नोंदणी जी आहे ती मतदानाची नोंदणी या ठिकाणी होत असते. आता जे मतदान यंत्र आहे बॅलेट हे मतदान यंत्राची रचना कशी असते, तर मतदान यंत्रामध्ये जे मतदान युनिट असतं, एका मतदान युनिटमध्ये सोळा उमेदवारांच्या नावांचा समावेश असतो. तर सोळा नावं त्याच्यामध्ये वाहतात, त्याच्यामध्ये पंधरा उमेदवारांची नावं आणि एक नोटाचं बटन असतं. कारण सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार नन ऑफ अबव म्हणजे नोटा याचा समावेश मतदान यंत्रामध्ये नंतरच्या काळामध्ये करण्यात आला. कारण वरीलपैकी एकही उमेदवार जर नसेल, उमेदवार जर नस पसंत नसेल तर मतदाराला नोटाच्या बटन दाबून मतदानाचा हक्क बजावता येते. एम टू नावाचं जे व्हीव्हीएम आहे त्याला चार मतदान युनिट जे आहे ते जोडता येऊ शकतात. म्हणजे एम टू हे जे मतदान यंत्र आहे याला चार बॅलेट युनिट जोडता येतात. म्हणजे जवळपास चौसष्ट उमेदवारांचा समावेश जो आहे तो चौसष्ट उमेदवारांचा समावेश करता येतो. म्हणजे जरी चौसष्ट उमेदवार उभे असतील तरी देखील यंत्राचा वापर केला जातो. आणि एम थ्री याच्या हे जे ईव्हीएमचं मशीन आहे एम थ्री याला जवळपास चोवीस मतदान युनिट जोडता येतात. म्हणजे जवळपास नोटासहित तीनशे चौऱ्याऐंशी उमेदवार जे आहेत त्या उमेदवारांचे त्या ठिकाणी जोडले जाऊ शकतात. म्हणजे तीनशे चौऱ्याऐंशी उमेदवार जरी निवडणुकीला उभे असते तरी देखील मतदान यंत्राचा वापर करून मतदान घेता येतं. पण त्याच्यापेक्षा जास्त जर उमेदवार उभे असतील तर कागदी चिठ्ठ्यांचा वापर जो आहे तो कागदी चिठ्ठ्यांचा वापर त्या ठिकाणी करावा लागतो. पण एवढ्या मोठ्या संख्येने उमेदवार निवडणुकीमध्ये उभे राहत नाही, म्हणून जवळपास सर्वच निवडणुकीमध्ये मतदान यंत्राचा वापर केला जातो. मतदान यंत्र जे आहे ते बॅलेट युनिट जे आहे ते कंट्रोल युनिट जे आहे त्या कंट्रोल युनिटला त्या ठिकाणी जोडलेलं असतं. आणि हे जे कंट्रोल युनिटचं जे वरचा भाग आहे त्या वरच्या भागामध्ये निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची संख्या, मतदान झालेल्या मतांची संख्या आणि प्रत्येक उमेदवाराला मतालेली मिळे मिळालेली माहिती इत्यादी सारखी विविध माहिती किंवा आकडेवारी दर्शवण्याची त्या ठिकाणी तरतूद केलेली असते. म्हणजे कंट्रोल युनिटमध्ये उमेदवार किती आहेत, मतदान किती झालं, कोणत्या उमेदवाराला किती मतं मिळाले याबद्दलची माहिती जी आहे ती याबद्दलची माहिती त्या ठिकाणी दाखवली जी आहे ती दाखवली जाऊ शकते. त्यानंतर नियंत्रण युनिट जे कंट्रोल युनिटचा जो दर्शनी विभाग असतो या दर्शनी विभागाच्या खालच्या बाजूला मतदान यंत्र चालवण्यासाठी बॅटरी बसवण्याची जागा जी आहे ती भागा म्हणजे कंट्रोल युनिट ज्या ठिकाणी असतं त्याच्या खालच्या भागामध्ये बॅटरी बसवण्यासाठी जागा असते. तसंच जो उजव्या बाजूचा भाग असतो त्या ठिकाणी उमेदवाराची निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची संख्या देण्यासाठी एक जो बटन आहे तो बटन असतो. या बटनाला कंडेन्सेट बटन असं म्हणतात. आणि या दोन विभागासह संपूर्ण नियंत्रण विभागास कॅन्सेट सेक्शन असं देखील त्या ठिकाणी म्हटलं जे आहे ते कॅन्सेट सेक्शन असं त्या ठिकाणी म्हटलं जातं.
याशिवाय कॅन्सेट सेक्शनच्या खालच्या बाजूला नियंत्रण युनिट किंवा कंट्रोल युनिट असतं, त्याच्यामध्ये निकाल विभाग किंवा रिझल्ट सेक्शन असतो. या विभागात डाव्या बाजूला मतदान बंद करण्यासाठी क्लोज नावाचं जे बटन आहे ते क्लोज नावाचं बटन त्या ठिकाणी दिलेलं असतं. या ठिकाणी दोन बटन असतात, त्याच्यामध्ये एक निकाल आणि एक मुद्रण असं या बटनाचं नाव असतं. निकालाचा किंवा रिझल्टचा जो बटन असतो तो मतमोजणीचा निकालासाठी त्याचा वापर केला जातो आणि तपशीलवार जो निकाल आहे त्या निकालाची प्रत काढण्यासाठी मुद्रण या बटनाचा वापर जो आहे तो या बटनाचा वापर केला जातो. तसंच मतदान यंत्रामध्ये आवश्यक नसलेली किंवा आधीची जी माहिती आहे ती पुसून टाकण्यासाठी क्लिअर नावाचं बटन जे आहे ते क्लिअर नावाचं बटन त्या ठिकाणी वापरलं जातं. म्हणजे नियंत्रण युनिटचा जो तळाचा भाग असतो त्याच्यामध्ये दोन बटन असतात, एक म्हणजे बॅलट आणि दुसरा म्हणजे टोटल. बॅलटचं बटन दाबल्याबरोबर मतदान युनिट जे आहे ते मत नोंदवण्यासाठी तयार होतं. म्हणजे जेव्हा मतदार मतदार नोंदवणीसाठी जातो त्यावेळी बॅलट हे जे बटन आहे हे बटन त्या ठिकाणी बॅलट हे जे बटन आहे हे बटन दाबलं जातं आणि मतदान किती झालं हे पाहण्यासाठी टोटल बटन जे आहे त्या टोटल बटनचा वापर जो आहे तो टोटल बटनचा वापर केला जातो.
निवडणूक प्रक्रियेमध्ये मतदान यंत्र वापरामुळे काय व्यापक बदल झालेले आहेत? कारण भारतीय निवडणूक आयोगाने मतदान यंत्राचा जो वापर केलेला आहे त्या वापरामुळे निवडणूक प्रक्रियेमध्ये अत्यंत क्रांतिकारी बदल झालेले आहेत. त्याच्यामध्ये सर्वात पहिला बदल आहे की मतदान यंत्राच्या वापरामुळे मतदान करणं अत्यंत सोपं बनलेलं आहे. कारण मतदान करण्यासाठी उमेदवाराला किंवा सॉरी मतदाराला उमेदवाराच्या नावापुढचं जे बटन आहे हिरवं बटन, हे बटन दाबायचं आहे. म्हणून एखादा निरक्षर व्यक्ती देखील अत्यंत सहजपणे मतदान जे आहे ते मतदान करू शकतो. दुसरा महत्त्वाचा बदल झालेला आहे की मतदान यंत्र जे आहे हे मतदानाच्या आधी आणि मतदानानंतर उमेदवारांचे जे प्रतिनिधी आहेत या प्रतिनिधींसोबत सीलबंद केलं जात असल्या कारणाने याच्यामध्ये छेडछाड होण्याची शक्यता फार कमी आहे. तिसरा महत्त्वाचा बदल मतदान यंत्राच्या वापरामुळे झालेला आहे की मतदान यंत्रामध्ये क्लिअर नावाचा जो बटन आहे तो दाबला की मतदान यंत्रामध्ये आधीपासून जी उपलब्ध असलेली जी माहिती आहे ही माहिती नष्ट करता येते. म्हणजे काही लोकांना शंका आहे की मतदान यंत्रामध्ये सॉफ्टवेअरचा वापर करून वगैरे आधीच माहिती टाकलेली असते, परंतु असं होऊ शकत नाही, कारण क्लिअर नावाचा बटन दाबला की आधीची माहिती जी आहे ती आधीची माहिती त्या ठिकाणी पुसता येते. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा बदल जो आहे तो बदल म्हणजे मतदान यंत्र हे बॅटरीवर चालतं, म्हणून ते सर्व ठिकाणी सर्व वेळी त्याचा वापर करता येऊ शकतो. मतदान यंत्र हे विजेवर नाही आणि बॅटरीवर असल्या कारणाने कुठेही आणि केव्हाही त्याचा वापर करता येतो. मतदान यंत्र वापराचा सर्वात मोठा फायदा काय की मतदान यंत्राच्या वापरामुळे मत बाद होण्याची समस्या ही संपलेली आहे. कारण मतदान यंत्राचा वापर केल्यामुळे मतदाराने कितीही वेळा बटणं दाबली तरी देखील एकच मत मोजलं जातं, मत अजिबात बाद होत नाही. त्यानंतर मतदान यंत्राच्या वापरामुळे एकाच वेळेस विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका घेणं सहज शक्य होते. तसंच मतदान यंत्राच्या वापरामुळे मतदानाची टक्केवारी करण्यासाठी आकडेवारी, कॅल्क्युलेटर वगैरे काही वापरायची आवश्यकता नसते, लगेच टक्केवारी करता येते. तसंच मतदान यंत्राचा वापर सुरू झाल्यामुळे आयोगाला नोटाचा पर्याय जो आहे तो नोटाचा पर्याय उपलब्ध करून देता आला. कारण आधी कागदी चिठ्ठ्यांमध्ये किंवा जे मतदान मतदान करण्यासाठी पूर्वी कागदांचा वापर केला जायचा त्या ठिकाणी मतपत्रिकेमध्ये नोटाचा वापर करणं जे आहे ते नोटाचा वापर करणं शक्य नव्हतं. पण आता मतदान यंत्राच्या वापरामुळे नोटाचा वापर करणं सहज शक्य आहे. सर्वात महत्त्वाचा मतदान यंत्राचा फायदा कोणता असेल की मतदान यंत्रामुळे मतमोजणी अत्यंत कमी वेळेमध्ये आणि अत्यंत अचूकपणे कमी कर अचूकपणे करता येते. कारण आधी मतमोजणी करण्यासाठी दोन दोन दिवस लागायचे, पण मतदान यंत्रामुळे अवघ्या एक तासात किंवा दोन तासात लोकसभा आणि विधानसभेची मतमोजणी करता येते. याशिवाय मतदान प्रक्रियेमधले जे वादविवाद होते किंवा मतमोजणी प्रक्रियेमध्ये जे वादविवाद होतात त्यांचं अत्यंत लवकर निराकरण जे आहे ते निराकरण करता येऊ शकतं. तसंच मतदान यंत्राचा वापर सुरू झाल्यामुळे मतपत्रिका तयार करणं, मतपेट्यांची निर्मिती करणं याच्यासाठी जो खर्च होत होता हा खर्च वाचलेला आहे. म्हणजे निवडणुका घेण्यासाठी आयोगाला जो खर्च करावा लागला त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर बचत झाली. तसंच मतदान यंत्र हे पर्यावरणपूरक आहे, कारण मतपत्रिका तयार करण्यासाठी आधी मोठ्या प्रमाणावर झाडे तोडावी लागत होती, कारण झाडांचा वापर करून कागद तयार केले जात असे, पण यंत्राचा वापर केल्यामुळे कागदांची संख्या अत्यंत कमी झालेली आहे. म्हणून मतदान यंत्र ही पर्यावरणाला पूरक आहेत. म्हणजे अशा पद्धतीने मतदान यंत्राच्या वापरामुळे निवडणूक सुधारणेमध्ये एक क्रांतिकारी पाऊल मानलं जातं, कारण मतदान यंत्राच्या वापरामुळे निवडणूक सुधारणेला गती प्राप्त झालेली आहे. तसंच या यंत्राच्या वापरामुळे निवडणूक प्रक्रिया जी आहे ती निवडणूक प्रक्रिया सुटसुटीत आणि सोपी होण्यासाठी मदत झालेली आहे. म्हणून मतदान यंत्राचा वापरामुळे निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये अनेक चांगल्या गोष्टी घडून आलेल्या आहेत. तर या पद्धतीने मतदान यंत्र याच्या वापराचे फायदे काय आहेत किंवा कशा पद्धतीने त्याचा वापर केला जातो याची चर्चा जी आहे याची चर्चा आपण केली. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, शेअर करावा.